आदरणीय पवार साहेबांवरती बघून, स्वर्गीय अजितदादांकडे बघून त्यांना 25 वर्ष सहन केलं, आपण सर्वांनी आमदार केलं. आणि आज परत एकदा काल परवा इथं काही स्वर्गीय अजितदादाबद्दल शोकसभा झाली. आपल्या सर्वांना दुःख झालेलं आहे. आपल्या सर्वांचा ग्रामीण भागातील आज नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. परंतु आज अजितदादांच्या नावावरती कालपासून ढोबळे सर आणि त्यांची मुलगी मत मागायला सुरुवात झाली. गेल्या महिना 2 महिन्याखाली तुम्ही स्वर्गीय अजितदादावरती नाही त्या पद्धतीनं खालच्या स्तरावरती जाऊन बोलत होता ढोबळे सर. जर तुमची भाषणं काढली तर आज सर्व तरुण त्या ढोबळे सरांच्या युट्यूब वरती जाऊन बघा. गेल्या महिना 2 महिन्या 6 महिन्यापूर्वी अजितदादांना कोणत्या पद्धतीनं बोललात तुम्ही, आणि आज परत अजितदादांचं नाव घेऊन मत जर मागणार असेल तर हे चुकीच्या पद्धतीनं तुम्ही या तालुक्यातील जनतेला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून बंधूंनो आपण विचार करा, उद्या जर आपले जर काय काम असेल तर आज जनार्दन भाऊ शिवशरण तुम्हाला लगेच भेटतील. आपल्या तालुक्याच्या आमदारांचं ऑफिस आपल्या सर्वांना माहित आहे. तिथं आमदार साहेब असतील, फटे साहेब असतील, आपलं काम त्वरित होईल. समोरच्या उमेदवाराला जर मत दिले तर कुठं आपल्याला हुडकायला जायला पुण्यात तुम्हाला काय तिथली ती डान्स बार माहित होणार नाही. आपण ग्रामीण भागातली माणसं आहे. परंतु म्हणून आपण विचार करा बंधूंनो, आणि या निवडणुकीमध्ये काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभा राहा. काल माचनूरच्या सभेमध्ये अजून एक नेता आमदार साहेबावरती बोलला, अहो गेले 25 वर्षे या ढोबळे सरांनी आपल्याला नुसता तेल दोंडा आणि 40 दोंडा दाखवला. खरं पाहिलं तर आज तीच दोंड घेऊन आपण मागं लागलं पाहिजे, परंतु आपल्यावर ती संस्कृती नाही. आपण येणाऱ्यांचं आदरानं स्वागत करतोय. आणि काल ते नेता बोलला की आमदार साहेबांनी पाईपची फॅक्टरी काढली आहे आणि म्हणून ते पाईपा फक्त हातरणार आहेत, पाणी काय येणार नाही. अरे काय बोलतोय तू? अरे ज्यावेळी जर आमदार साहेबांनी या स्वर्गीय भारत नानानंतर खऱ्या अर्थानं जर या 35 गावच्या योजनेसाठी जर प्रयत्न करून जर आज काम सुरू असेल तर आपण ते मान्य करायला शिकलं पाहिजे. आम्ही पण आमदार साहेबांच्या विरोधामध्ये काम केलं, परंतु ज्या वेळी आम्हाला मान्य झालं या तालुक्यातील भूमिपुत्र जर खऱ्या अर्थाने या तालुक्याचा विकास करत असेल तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून आम्ही विधानसभेला आमदार साहेबांसोबत उभं राहून त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहिलो. आणि आज जर खऱ्या अर्थाने विकास होत असताना निवडणूक आहे म्हणून तुम्ही जर टीका करणार असाल तर चुकीच्या पद्धतीनं तुम्ही टीका करू नका, कारण ते जर टीका करत असताना तुमच्या बुद्धी जी क्यू आज या ठिकाणी येतील. म्हणून बंधून आपण विचार करा, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक आपल्या गावाच्या विकासासाठी महत्वाची आहे. म्हणून आज आपण पाहिलं असेल, ढोबळे सर त्या ठिकाणी काहीतरी मंत्री होते वाटते. ज्यावेळी वहिनींना हुलजंतीला उभा केलं त्यावेळी तिथल्या जनतेने त्यांनी काय काम केलं नाही म्हणून त्या ठिकाणी शिला शिवशरणताईला आमदारनी उभा केलं होतं, 5000 मतांनी विजय केलं. आणि आज परत तुम्ही मुलीला, तुम्हाला या तालुक्यातील जनतेने तुमची लायकी दाखवून देऊन सुद्धा जर परत या निवडणुकीत समोर जात असेल तर या दहिवडी गटातील सर्व मतदार बंधूंना विनंती आहे, त्यांना आज मुलीला 10,000 मतांनी पाडल्याशिवाय ही जनता गप्प बसणार नाही. म्हणून बंधूंनो, येणाऱ्या 7 तारखेला.